कोपरगाव शहरातील गोदावरी नदीच्या लहान पुलाजवळ 4 दिवसांपूर्वी टोळी युद्धातून गोळीबार झाला आणि त्यानंतर कोपरगावचं राजकारण तापलं. विरोधकांनी विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यावर मोर्चा नेत घटनेचा सखोल तपास करावा अशी मागणी केली. यावेळी विवेक कोल्हे यांनी मुख्य आरोपीचे आमदारांसोबत असलेले फोटो दाखवत आमदार काळे आणि त्यांच्या स्वीय सहाय्यकावर गंभीर आरोप केले होते. त्याबाबत आमदार आशुतोष काळे यांनी आज माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली असून त्यांनी म्हटले आहे की विरोधकांकडे विकासाचे मुद्दे नाही, त्यामुळे अशा प्रकारे आरोप केले जात आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे नेमकं काय म्हणाले पाहूया.
आणि तुमच्यावरती आरोप केलेले आहे, तुमच्या सेवे सहाय्यकावरती आरोप केलेला आहे, कसं बघता या आरोपांकडे?
मी आता कोणी जर माझ्याबरोबर फोटो काढून सोशल मीडियावर टाकला त्याला माझं काही कंट्रोल नाही आणि कोणी काय व्यवसाय करावा याच्यावरही माझा काही कंट्रोल नाही. शेवटी हा कायद्याचा विषय आहे. जर कोणी त्याच्यामध्ये दोषी असेल तो कोणी असो आणि कुठल्याही पदावर असो तर त्याला त्या ठिकाणी कायदेशीर जी काही कारवाई करायची असेल ती त्याला पदावाल्यालाही सारखी आणि सामान्य नागरिकालाही सारखी. आणि म्हणून पोलिसांना माझी विनंती राहील का कुठल्याही गोष्टीला आपण हे न करता, कुठल्याही गोष्टीचं प्रेशर न घेता, प्रेशर कोणाचं तर नाहीच आहे, पण काही जरी चुकीचं कोणाचंही आढळलं तर त्याच्यावर तुम्ही कारवाई केल्याशिवाय थांबू नये. आणि आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत. निवडणुकीमध्ये अनेक प्रकारचे आरोप विरोधक करतच राहणार आहे. जे काही काम कोपरगाव शहरामध्ये किंवा मतदारसंघामध्ये मी केलेले आहे त्याच्यामुळे त्यांना विकासावर बोलण्यासाठी फार कमी गोष्टी त्या ठिकाणी राहिल्या. म्हणून आता एक जे काही प्रकरण झालं त्याच्यामध्ये आता समोरचं कोणतं माणूस आहे, मी माझं नाव घेतलं, माझ्या ऑफिसमधल्या लोकांचं नाव घेतलं, त्याच्यामध्ये किती तथ्य आहे ते कारवाईमध्ये कळणारच आहे. परंतु चुकीच्या गोष्टीला कुठेही मी सपोर्ट करत नाही, कुठेही सहकार्य करत नाही, हे मला स्पष्ट करायचं आहे. तेव्हा आपण जरी किती आरोप केले, शेवटी निवडणुकीमध्ये मूळ मुद्दे बाजूला ठेवून आम्ही आमच्या विकासाचे कामं सांगणाऱ्या लोकांना करा, आम्ही ते केलेले, त्यांनी केलेच नाही त्याला आम्ही काय करायचं. त्याच्यामुळे त्यांनी असे मुद्दे बाजूला ठेवून जे काही धर्माचे भांडणं, जातीचे भांडणं, त्याच्यामध्ये वेगळेच मुद्दे कसे निघतील, माझी बदनामी कशी करता येईल यासाठी ते प्रयत्न करणार आहे.
सत्ताधारी आमदारांचे अनेक कार्यकर्ते 2 नंबर व्यवसाय करतात असे आरोप देखील झालेले आहेत.
आता प्रत्येक जण माझ्यावर काम करणारा शेवटी तो एक कार्यकर्ता असतो. कोणी काय व्यवसाय करतंय त्याच्यामध्ये मला काही त्याच्यातली कल्पना नाही. प्रत्येकाला मी विचारत नाही तुझा व्यवसाय काय, तुझा व्यवसाय काय असेल तरच माझ्यावर काम करा असं नाही. मुद्दामून बेकायदेशीर काहीतरी करा असं कोणी सांगत नाही, मीही सांगत नाही. मी त्या गोष्टीला कधीच त्या ठिकाणी कोणाला सल्ला देत नाही, सहकार्य पण करत नाही.
सध्या आपण पाहिलं तर दहशतीचं वातावरण कोपरगाव शहरामध्ये आहे अशा अनेक नागरिकांचं म्हणणं आहे. यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहे, पोलीस प्रशासनाला काय सूचना करणार?
हे पोलीस प्रशासनाला मी त्या सूचना केल्या का कुठल्याही बेकायदेशीर गोष्ट आपल्याला जाणवली त्याच्यावर कडक कारवाई आपण करा.
कोणालाही त्याच्यामध्ये वाचवायचं काही कारण नाही. जिथं कुठं कोणी चुकीचा असेल तो माझा जरी जवळचा माणूस असेल, माझ्या ऑफिसमधला असेल, माझ्या कुठल्याही संस्थेतला असेल, जर तो चुकीचा असेल त्याला कुठेही सोडायचं नाही. तर कडक कारवाई झाली पाहिजे. जे काही तुमचे कलम असतील त्याच्या नियमानाप्रमाणे त्याच्यावरती लागले पाहिजे, त्या पद्धतीने शिक्षा झाली पाहिजे. कोपरगाव शहरामध्ये पाणी पुरवठ्याची योजना आणि इतर सर्व रस्ते आणि अनुषंगिक शासकीय कामांचा जर विचार केला, 350 कोटीचे कामं आतापर्यंत झालेले प्रगतीपथात ते मंजूर आहे. आणि तसेच आता भुयारी गटारची योजना 323 कोटी एवढ्या रकमेला तांत्रिक मान्यता मिळालेली आणि ती आता लवकरच प्रशासकीय मान्यता मिळेल असा माझा प्रयत्न आहे. हा जर विचार केला तर जवळजवळ 700 कोटीचे कामं मंजूर असतील आणि त्याच्यामुळे विरोधकांना विकासावर बोलायला काही राहिलेलं नाही. तर त्यांनी जर कामच केलेलं नाही तर काय सांगणार आहे. आणि त्याच्यामुळे असल्या सगळ्या गोष्टी शोधून काढायच्या, उकरायच्या. धर्मामध्ये कसा तेढ निर्माण होईल, समाजामध्ये जातीमध्ये कसा तेढ निर्माण होईल, समाजामध्ये धर्मामध्ये आमची बदनामी कशी होईल याचा प्रयत्न विरोधक करताय, कारण त्यांना विकासावर बोलायला काही राहिलेलं नाही. त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये आपल्याला सर्वांना हीच विनंती आहे, मी या 5 वर्षामध्ये प्रामाणिक काम केलेलं आहे. आपणही त्या ठिकाणी सर्वांनी मला संधी दिली, आपले प्रश्न सुटण्यासाठी हे प्रयत्न केले, म्हणून आज 5 नंबर तलावाचं आपण जलपूजन करू शकलो. आज ते तलाव पूर्ण झालेला आहे. आपल्याकडे पाणी साठा एवढा आहे की आपण दिवसाआड पाणी देऊ शकतो. पण त्याला आता तूर्त आपण 3 दिवसाआड पाणी दिलेलं आहे. आपल्या शेवटच्या टाकीचं काम चालू झालेलं आहे, जी गोरोबा नगरला एक टाकी आहे, लक्ष्मीनगरच्या टाकीचे रिपेअर वर्क झालेलं आहे किंवा त्याचे टेस्टिंग आता करताय आणि बाकीचे कनेक्शन शिफ्टिंगचे कामं झाले तर आपल्याला दिवसाआड पाणी देता येईल एवढा पाणीसाठा आहे आणि एवढी यंत्रणा आपण डिस्ट्रीब्युशन आपण त्या पद्धतीने करतोय. तर ह्या गोष्टी सुटल्यानंतर राजकारण कशावर करायचं म्हणून या गोष्टी उकरून काढण्यात, त्या ठिकाणी लोकांना बोलवण्यात, लोकांची दिशाभूल करण्यामध्ये विरोधकांना त्या ठिकाणी आनंद आहे.
आपण जर पाहिलं तर मोठ्या पुलापासून कोणता वाट्यापर्यंत रस्त्यावरती अनेक खड्डे पडलेले आहेत. काल कोपरगाव शहरातील दोन जणांना जे आहे ते जीव गमावा लागला. त्या ठेकेदाराला काही सूचना करणार आहात?
येवला नाक्यापासून तर आपल्या तालुक्याच्या हद्दीपर्यंत नॅशनल हायवे 752चं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये काही अडचणी आहे लँड ॲक्विजिशनच्या आणि म्हणून त्या रस्त्याला थोडीशी गती येण्याला अडचण येते, म्हणून खड्डे काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पडलेले, त्याच्यामुळे ट्रॅफिक चालायला तिथे अडचण होते. तिथे नागरिकांना माझी विनंती आहे, हा नॅशनल हायवे आहे, इथून मोठे मोठे कंटेनर चालणार आहे, आपणही थोडीशी आपली काळजी घ्यावी. पोलिसांनाही मी त्या ठिकाणी विनंती करणार आहे, काही नॅशनल हायवेवर असणारी ट्रॅफिक यांना विनंती करावी का ज्या ठिकाणी कामं चालू आहे आपण स्लो स्पीडनी चालावं, जेणेकरून इतर चालणाऱ्या छोट्या वाहनांना यांचा त्रास होणार नाही. अशा पद्धतीची सूचना पोलिसांना मी केलेली आहे आणि अजूनही त्या ठिकाणी करणार आहे.
खड्डे बुजवण्यासाठी ठेकेदाराला ठेवणं.
तसेच खड्डे बुजवण्यासाठी पण ठेकेदाराला त्या ठिकाणी सांगून किमान मुरुम टाकून तो रोड मोटरेबल कसा होईल, कारण त्याचं काम त्या ज्या ठिकाणी ते अपघात झाला तिथं पुणतांब्याच्या तिथं फाट्याजवळ पुलाचं काम होणार आहे, त्या पुलाचा रॅम्प त्या ठिकाणी येणार आहे, म्हणून तो रस्ता कॉन्क्रीटचा तिथपर्यंत घेतलेला आहे. तिथून पुढं त्याचं काम बाकी आहे. ते ठेकेदार कसे काय लवकर करतील त्यासाठी माझा पाठपुरावा चालू आहे. शासन स्तरावर पाठपुरावा चालू आहे. ॲक्विजिशनचा लवकर प्रश्न मिटून त्या रस्त्याचं काम झालं पाहिजे अशी जी भूमिका आहे.